वो खुलूस प्यार लुटा के चलता है, वो खुलूस प्यार लुटा के चलता है, सबको गले लगाकर चलता है. इनके बारे में क्या कहूँ मित्रों, वो खुद आसमां है और सर झुकाकर चलता है. एवढी मोठी उत्तुंग कामगिरी असून सुद्धा श्री प्रभाकरजी वनकुद्रे यांच्यामध्ये ती विनम्रता आहे. यांचा गौरव होत असताना आम्हाला आनंद वाटतो आहे.
श्री प्रभाकरजी चंद्रनाथ वनकुद्रे यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांनी चेंबर ऑफ कॉमर्स या संस्थेच्या माध्यमातून सोलापुरातील सर्व व्यावसायिकांच्या अडचणींचा त्यांना सामना करायला लागू नये यासाठी
देऊ शकतो. अवयवदान हे एक उदात्त कार्य आहे. आपला मुलगा गेल्याची जखम कधीच भरून न येणारी, पण जाता जाता 6 जणांना जीवनदान दिलं आणि त्या रूपाने त्यांच्या शरीराचं सोनं झालं. 6 जणांच्या आयुष्याचं सोनं केलं. आपल्या कुटुंबाने पुत्र वियोगाचे दुःख बाजूला ठेवून कैलासवासी अभिजित यांचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. हा एक क्रांतिकारी निर्णय असून सर्व समाजाला प्रेरणादायी आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे अभिजित आज आपल्यात असल्याची जाणीव आहे. ढोके परिवाराने घेतलेल्या निर्णयाला जैन कासार समाजावतीने कोटी कोटी सलाम. आणि म्हणूनच आपण त्यांना हा कृतज्ञतापूर्वक जो पुरस्कार आणि सन्मान देणार आहोत, त्यासाठी त्यांच्या नातेवाईक म्हणून ॲडव्होकेट सौ नीताताई मंकणी आणि मंकणी सरांनी मंचावर यायचंय आणि त्यांच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारायचा आहे. माननीय ॲडव्होकेट सौ नीताताई मंकणी मान्यवरांना विनंती आहे की हा पुरस्कार आपण प्रदान करावा.
जैन समाजामध्ये नेहमीच दानाला महत्व दिलं जातं आणि त्याच पैकी एक आहे अभयदान. आणि अभयदान करून कैलासवासी अभिजित ढोके यांनी
उत्कृष्ट उदाहरण आपल्या समोर आज आहे. खूपच
परिवारातील सदस्यांना माझी विनंती आहे की मोबाईल न उंचवता आपण सर्वांनी उभं राहून त्यांच्या कार्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
ज्यांनी समाजाप्रती एक उत्तुंग कामगिरी केली आहे आणि आपले कुटुंब एका सुंदर अशा धाग्यामध्ये बांधून समाजासमोर एक सर्वोत्तम असा आदर्श ठेवला आहे, अशा या सुंदर अशा दाम्पत्याचा सत्कार करत असताना, सन्मान करत असताना जैन कासार विकास प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना मनस्वी आनंद होतोय. वयाच्या 81व्या वर्षी विविध कार्यकारी सोसायटीचे सध्या ते चेअरमन म्हणून काम करतात. याही वयामध्ये अतिशय एखाद्या तरुणाला लाजवेल अशी कामगिरी करत असताना अशा उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान करणं आम्हा सर्वांसाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. आदर्श दाम्पत्य पुरस्कार सौभाग्यवती उषाताई गोविंद तुकाराम कासार. सर्वांना विनंती आहे की आपण
सत्कार करावा, त्यांना गौरवान्वित करावं.
मी त्यांच्यासोबत त्यांचे पती श्री अनिलजी नळे यांना देखील विनंती करतो की त्यांनी मंचावरती यावं. श्री अनिलजी नळे यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये जीवन व्यतीत करत असताना, संसाराचा गाडा हाकत असताना आपल्या दोनही मुलींना उच्च शिक्षित करून दोघींनाही परदेशात पाठवण्याची एक मोठी कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि त्यांची ही कामगिरी नक्कीच गौरवास्पद आहे. त्यांचा हा सत्कार करत असताना, हा सन्मान करत असताना जैन कासार विकास प्रतिष्ठानला मनस्वी आनंद होतो. आदर्श माता पुरस्कार सौभाग्यवती गीता अनिल नळे, नीता अनिल नळे.
ज्ञान होणार कसं? जोपर्यंत फिजिकली ते अवयव पाहत नाहीत तोपर्यंत त्याच्यासाठी असणारे बाकीचे डायग्नॉस्टिक कसे करणार ते? आणि म्हणून आपल्याला चांगले डॉक्टर हवे असतील, आपल्याला आपल्या देशाचं भवितव्य चांगलं हवं असेल, मेडिकल डेव्हलपमेंट चांगली हवी असेल इंडिजिनियसली भारतामध्ये. आज आपल्याकडे ॲनिमल स्टडीसाठी बंदी आहे, क्लिनिकल स्टडीसाठी बंदी आहे. आपले एखाद्या नवीन मॉलिक्युल डेव्हलप झाला, ड्रग मॉलिक्युल डेव्हलप झाला तर ते क्लिनिकल ट्रायल इंडियामध्ये होत नाही. त्यासाठी आपल्याला सिंगापूरला जावं लागतं. तिथे माकडावरती क्लिनिकल ट्रायल घेतल्या जातात आणि मग तो मॉलिक्युल मार्केटमध्ये आणला जातो. त्यामुळं आपल्या डॉक्टरांना जर मानवाच्या शरीरामधल्या अवयवाची खरी ओळख व्हायची असेल तर त्यांना त्या डेड बॉडीज उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून मला वाटतंय आपण सगळ्यांनी प्रसार करावा आणि स्वतःही त्या पद्धतीने पाऊल टाकावं की माझ्या मृत्यूनंतर माझा देह हा वैद्यकीय महाविद्यालयाला दान केला जावा.
तर आपण देशासाठी खरंच काहीतरी केलंय आणि मरणोत्तर आपण जिवंत राहिलोय याचाही आनंद आपल्याला मिळतो. आणि म्हणून मला वाटतं इथे मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा देहदानाचं एक प्रतिज्ञा करा आणि तशा प्रकारचं नोंदणी करा. अवयवदान तर कराच, डेफिनेटली करा, पण देहदान करा. असे काही फॅमिलीने बघितलं, माझ्या अगदी जवळच्या मित्राचे वडील गेले, 2 महिन्यापूर्वी गेले, त्यांनी देहदान अगोदरच बिल करून ठेवलं होतं आणि त्यांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की तुझा सापळा असेल तर सापळा कायमस्वरूपी मेडिकल कॉलेजमध्ये असला पाहिजे, म्हणजे जे स्नायू ते हाडांची रचना आहे ते विद्यार्थ्यांना समजेल. आता त्याच्याबरोबर मला वाटतंय इथे सिनियर सिटीजन आहेत, त्यांनी खूप मोठं कार्य केलं. त्यांनी केलेल्या कार्याची ओळख आम्हाला सुद्धा झाली पाहिजे. हे कधी होईल? जेव्हा आम्ही त्यांच्या सानिध्यात राहू, अदरवाईज आम्हाला हे माहीत पडणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट इथे झाली की आमच्या मातेने मुलीला उच्च शिक्षित करून परदेशामध्ये जॉबला पाठवलं. हे डेअरिंग करायला पाहिजे, आमच्या मुली शिकल्या पाहिजे, आमच्या मुली पुढे गेल्या पाहिजे. आणि जेव्हा अशा माता डेअरिंग करतील किंवा अशा फॅमिली डेअरिंग करतील, नाही माझा मुलगा नाही माझी मुलगी सुद्धा त्याच पद्धतीने शिकली पाहिजे, तेव्हा देश घडेल. मुलगी शिकली तर घर शिकेल, घर शिकली.